संत मानू वेदरा माझा आरती ज्ञान राजा लोपले ज्ञान जगे हेत नेणती कोणी अवतार पांडुरंग नाव ठेवले ज्ञानी.
अवतार पूर्ण नवविधान भक्ती मिळून यादती निवृत्ती मुखमणी ज्ञान पादया तुझी ब्रह्मगिरी कृतिकाशी अविनाश समाधी मन्मय सारी सांडून या उपाधी अगमानिगमासी तुमच्या नकळेशी पार तुमची निगमता चिंतामणी निरंतर ज्ञानदेवते उभे दोन्ही कर आरती ओवाळेन श्री गुरु निवृत्ती चरण अविनाश परब्रह्म शिव अवतार. मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर यत्पूजितो मया देव परिपूर्ण करोस्तु मे. आवाहनं न जानामि न जानामि तवार्चनं पूजां चैव न जानामि क्षम्यतां परमेश्वर. हातामध्ये पाणी घ्यायचं, म्हणायचं एतानी अत्र गंध, म्हणायचं एतानी अत्र गंध पुष्प धूप दीप नैवेद्य फल तांबूल दक्षिणा प्रदक्षिणा आनया पूजया सद्गुरु श्री निवृत्तीनाथ महाराज. खाली सोडून द्या. प्रियता नम तत्सत् कृष्णार्पणमस्तु तत्सत् ब्रह्मार्पणमस्तु. विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमो. विष्णुस्मरणात् सर्वं परिपूर्णमस्तु. आता विश्वात्मके येणे तोषोनी वसयावे जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी भूता परस्पर पडो मैत्र जीवांचे दुहितांचे तिमिर जाऊ विश्वस्वधर्म जो जे वांछेल तो ते लाहो प्राणीजात वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची अनवरत भूमंडळी भेटतो या भूता चला कल्पतरुंचे चैतना चिंतामणीचे गाव बोलतेशी अर्णव चंद्रमेशी अलांछन मार्तंड ते सर्वाही सदा सज्जन सोयरे.
विश्वात्मके देवे येणे वाघयज्ञ तोषावे पसरावे पसायुधा सत्कर्मी गती वाढो
फुल असं ओवाळा वाहून द्या. पुष्पेन देवता अभिवंदनम. आपण स्वतः आरती घ्या. हस्ताभ्याम आत्मवंदनम हस्तप्रक्षालनम. ही बाजूला ठेवून नीट साहेब थोडं हातावर पाणी घ्यायचं, खाली टाकून घ्यायचं. हस्तप्रक्षालम अथ मंत्र पुष्पांजली. हरि ओम श्री यज्ञेन यज्ञमयजंत देव सानि धर्माणि प्रथमान्यास महिमः सतंत्र यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ओम राजाधिराजाय सदय साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे
काम कामाय कामेश्वरो वै श्रवणो ददातु वै राजवै श्रवणाय.
मह्यं कामेश्वरो वै कुबेराय वै श्रवणाय महाराजा. सद्गुरु श्री निवृत्तीनाथ महाराजांची संजीवन समाधी. निवृत्तीनाथ महाराज म्हणजे साक्षात भगवान शंकराचे अवतार ज्ञानेश्वर महाराजांचे गुरुदेव आहेत.
आणि योगाभ्यासामध्ये पुष्कळ समाधीचं वर्णन आहे, पण संप्रदायात समाधीचे वैभव ही संजीवन समाधी आहे. म्हणजे आजही महाराज देहाला धारण करून बसले, कारण महाराज हे अवतारी असल्यामुळे महाराजांचा देह आपल्यासारखा भौतिक नाही आहे. पंचमहाभूतापासून निर्माण, उलट हे त्यांचे निर्माण करणारे असल्यामुळे आणि वारकरी संप्रदायाचं आद्यपीठ भक्तिपीठ अशा पद्धतीचे स्थान आपण या ठिकाणी आलात. सद्गुरू श्री निवृत्तीनाथ महाराजांची शान आहे, आपल्याला त्यांचा आशीर्वाद प्राप्त हो. ही सद्गुरू श्री निवृत्तीनाथ महाराजांच्या चरणी समस्त वारकरी मंडळ निवृत्तीनाथ महाराज समस्त संस्थांच्या वतीने महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव सद्गुरु
श्री ज्ञानदेव तुकाराम.
निवृत्तीनाथ महाराज की जय.
निवृत्तीनाथ महाराज, सद्गुरु श्री निवृत्तीनाथ महाराज प्रसादा दीक्षित मनोरथ परिपूर्णमस्तु.
महाराज.